नमस्कार. शेतकरी अन्नदाता आहे, पण अन्न मिळतं तरी प्रत्येकाची भूक भागतेच असं असतं का? कोणीतरी शेतीत राबतो आणि कोणीतरी शेवटच्या घासापर्यंत इतरांसाठी जगतो. पण जेव्हा अन्नदाता स्वतःच उपाशी पडतो, तेव्हा त्याने दिलेल्या प्रत्येक घासाचं पुण्य त्याला आधार देत असतं. आज कथालय घेऊन आलं आहे अन्नदाता सुखी भव. जे तुम्ही इतरांसाठी करता तेच तुम्हाला कधीतरी परत मिळतं. ही कथा त्याचंच जिवंत उदाहरण आहे. पुण्यातील एका वर्दळीच्या चौकात संध्याकाळच्या हलक्या सूर्यप्रकाशात झळकणाऱ्या पाट्या आणि रस्त्यावरचा गोंधळ दिसत होता. दूरवर चुलीवर शिजणाऱ्या अन्नाचा सुगंध दरवळत होता. त्या कोपऱ्यात एक साधी टपरी होती, ज्याच्या बाहेर अन्नदाता भोजनालय अशी जुनी पाटी झळकत होती. आत एक वयोवृद्ध व्यक्ती, माधव काका, प्रेमाने गरम जेवण वाढत होते. त्यांच्या चेहऱ्यावर समाधान होते, कारण त्यांच्या मते उपाशी माणसाला अन्न दिल्याशिवाय त्यांचा दिवस पूर्ण होत नसे. त्यांचा एकच मंत्र होता, अन्नदाता सुखी भव. एका रात्री मुसळधार पावसात एक तरुण मुलगा तिथे आला. तो भिजलेला, दमलेला आणि अतिशय उपाशी होता. त्याच्या अंगावर साधे फाटके कपडे होते. पोटात कडाकड आवाज येत होता, पण खिशात एक रुपयाही नव्हता. तो तेथे उभा राहून फक्त सुगंध घेत होता. माधव काकांनी त्याला पाहिले आणि प्रेमाने हाक मारली, "बाळा, जेवण करशील?" तो मुलगा म्हणाला, "काका, माझ्याकडे पैसे नाही." माधव काकांनी हसत त्याच्या हातात गरम गरम भाकरी, वरण आणि भाजी दिली. "पैशाची चिंता करू नकोस. आधी पोट भर, मग बाकीचा विचार कर," त्यांनी डोळ्यात माया दाखवत सांगितले. तो मुलगा अक्षरशः जेवणावर तुटून पडला. गरम जेवणाचे घास घेताना त्याच्या डोळ्यात अश्रू आले. त्याने जेवण संपवले आणि कृतज्ञतेने म्हणाला, "काका, तुमचे उपकार मी आयुष्यभर विसरणार नाही. कधीतरी परतफेड करील." माधव काकांनी प्रेमाने त्याच्या पाठीवर हात फिरवला आणि म्हणाले, "बाळा, उद्या जर तुला कोणी उपाशी भेटला तर फक्त एवढंच कर, बस." काही वर्षांनी माधव काकांचं वय झालं. त्यांची तब्येतही बिघडू लागली. अन्नदाता भोजनालय चालवणं कठीण होऊ लागले. महागाई वाढली, ग्राहक कमी झाले, पण ते कधीच उपाशी माणसाला परत पाठवत नव्हते. एके दिवशी अचानक माधव काकांना छातीत तीव्र दुखू लागले. गावकऱ्यांनी त्यांना तातडीने जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केले, पण पैशाची कमतरता असल्याने योग्य उपचार मिळत नव्हते. हॉस्पिटल प्रशासनाने सांगितले की जर काही वेळातच पैसे भरले नाहीत तर उपचार बंद करावे लागतील. माधव काका खूप अस्वस्थ झाले. आयुष्यभर इतरांसाठी सेवा केली, मात्र आज त्यांच्याजवळ कोणीच नव्हते. तेवढ्यात एक डॉक्टर आत आला. त्याच्या चेहऱ्यावर हसू होते आणि डोळ्यात ओळखीचा भाव. "माधव काका, मला ओळखलं का?" डॉक्टरांनी विचारले. माधव काका धूसर दृष्टीने त्याच्याकडे बघत म्हणाले, "बाळ, मी तुला कुठेतरी पाहिलाय, पण आठवत नाहीये." डॉक्टरच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. तो पुढे सरसावला, हात जोडले आणि म्हणाला, "मी तोच मुलगा काका, ज्याला तुम्ही एकदा उपाशी असताना प्रेमाने जेवू घातले होते. त्या एका वेळच्या घासाने आणि तुमच्या चार शब्दाने माझ्या आयुष्याला दिशा दिली. आज मी डॉक्टर झालो आहे आणि तुमच्या उपचाराचा खर्च मी उचलणार आहे. तुम्ही फक्त लवकर बरे व्हा." माधव काकांच्या डोळ्यात पाणी आले. ते थरथरत म्हणाले, "अन्नदाता सुखी भव."
काही दिवसांनी माधव काका ठणठणीत बरे झाले. त्यांनी पुन्हा आपल्या टपरीवर यायला सुरुवात केली. मात्र आता परिस्थिती वेगळी होती. त्याच डॉक्टरने त्यांना एक मोठे टुमदार भोजनालय उघडून दिले. पण काळ कुणासाठी थांबत नाही. वयोमानानुसार माधव काकांची तब्येत दिवसेंदिवस खालवत गेली. शेवटी एका संध्याकाळी ते आपल्या लाकडी खुर्चीत बसलेले असताना त्यांनी शेवटचा श्वास घेतला. त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हसू होते, कारण त्यांनी आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत कुणालाही उपाशी पाठवले नव्हते. माधव काका नसले तरी त्यांचा वारसा जिवंत राहिला. डॉक्टर आणि त्यांच्या सहकार्यांनी भोजनालय अधिक विस्तारले. गरीब उपाशी लोकांसाठी ते कायमच आश्रयस्थान बनले. आणि त्या भोजनालयाच्या मोठ्या फलकावर सुवर्ण अक्षरात लिहिले होते, अन्नदाता सुखी भव. तर ही गोष्ट आपल्याला शिकवते की आपलं एखादं छोटंसं चांगलं कर्मही मोठी ऊर्जा निर्माण करू शकतं. आपल्या दिलेला प्रेमाचा, मदतीचा, सहकार्याचा परिणाम कधी, कसा आणि कुठे आपल्या जीवनात परत येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे चांगले कर्म करत राहा, कारण कर्म नेहमी परत येत असतं. तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुमच्या आयुष्यात अशा काही कर्मांचे उदाहरण आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत Share करा आणि अशाच प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी कथालयला Subscribe करा. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर कथेसोबत. तोपर्यंत चांगले कर्म करत राहा. धन्यवाद.